जय भीम, जय संविधान. विश्व इंडियन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय भाई अवी चांदणे यांच्या आदेशानुसार मी सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे आज 2/12/2024 रोजीपासून बेमुदत ठिय्या आंदोलनाला बसलेला आहे. की माझी मागणी अशी आहे की कराड शहर आणि कराड तालुका हे आपले संवेदनशील म्हणून कराडची ओळख आहे, तशातच विद्येचं माहेरघर म्हणून कराड शहराला ओळख आहे. परंतु या कराड शहरामध्ये आत्ताच्या परिस्थितीमध्ये विनापरवाना बेकायदेशीर अवैध धंद्यानं उत्मात केलेला आहे. ओपनमध्ये आणि खुल्लम खुल्ला अवैध धंदे चालू आहेत. उदाहरणार्थ केमिकल पावडर मिश्रित ताडी विक्री जोमाने सुरू आहे. वेगवेगळ्या ठिकाणी गेलं की गल्ली गल्ली पावलोपाली मटक्याची खोकी चालू आहेत. अवैध मटका धंदा बेकायदेशीर चालू आहे. ऑनलाईन लॉटरी सेंटरमध्ये गेलं तर ऑनलाईन लॉटरी सेंटरमध्ये जुगार घेतला जातो या आणि जुगाराचे 3 पाणी जुगार अड्डे, 13 पाणी जुगार अड्डे यांचं तर हौदच मांडलेला आहे. ह्याच्यामुळं आम्ही सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना कोल्हापूर परीक्षराजचे महानिरीक्षक यांना निवेदन दिलं आहे, कोल्हापूरचे एक्साईज विभागाचे अधिकारी यांना निवेदन दिलं आहे, कलेक्टर, SP सर्वांना निवेदन देऊन देखील आज कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेलेली नाही. म्हणजे हे आम्ही सामाजिक कार्यकर्त्यांनी सारखं आंदोलनच करायचं का? मग पोलीस प्रशासनाचं आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाचं काम काय आहे? पोलीस प्रशासन आणि राज्य उत्पादन शुल्क आम्हालाच विचारत आहे की कुठं धंदे चालू आहे त्याचे ठिकाणे सांगा. आणि ज्या वेळेला आम्ही ठिकाणे सांगू त्यावेळेला ते अवैध व्यवसाय करणारे इसम आमच्यावर प्राणघातक हल्ला करतात. आम्ही तिथं फोटो काढायला गेलो, व्हिडिओ शूटिंग करायला गेलो तर आमच्यावर प्राणघातक हल्ला करतात. आमच्या जीविताला, त्यांच्यापासून जीविताला धोका निर्माण झालेला आहे. यामुळे पोलीस प्रशासनाने, राज्य उत्पन्न विभागाने कठोर कारवाई करून कराड शहर आणि कराड तालुक्यातील संपूर्ण बेकायदेशीर विनापरवाना अवैध धंदे तात्काळ बंद करावे आणि कायमस्वरूपी बंद करावे. तोडक आणि तात्पुरती कारवाई करू नये. यांना नोटीसद्वारे समज देऊन देखील वारंवार तोच गुन्हा करत असतील तर त्यांना मोकांतर्गत कारवाई करून त्यांची तडीपारीसारखी कारवाई करावी ही आमची अपेक्षा आहे. तसेच कराड शहरामध्ये छत्रपती शिवाजी स्टेडियम झोपडपट्टीमध्ये गांजा चालू आहे, जुगार अड्डे चालू आहेत, ताडी विक्री चालू आहे, परत तिथली गेम, कबूतर, तक्ता हे चिठ्ठीच्याद्वारे एक प्रकारे जुगार मटका चालवला जातो. ह्याच्यावर कोण लक्ष देणार आहे का नाही असा आमचा प्रश्न आहे. तर गल्ली गल्ली जावा, गावखेड्यात जावा, की सर्व जी आहे का नाही मिळून मिसळून तू पण खा आणि मला पण खाऊ दे अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं आमची मागणी अशी आहे की जोपर्यंत बेकायदेशीर अवैध धंदे, विनापरवाना धंदे बंद होत नाहीत तोपर्यंत आमचं बेमुदत आंदोलन चालूच राहणार आहे. आणि याची जर परत आम्हाला कोणी धमकी देण्याचा प्रयत्न केला किंवा आमच्यावर हमला करण्याचा प्रयत्न केला तर याला पोलीस प्रशासन आणि राज्य उत्पादन शुल्क अधिकारी जबाबदारी राहतील याची कृपया नोंद.